जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र Dinesh jadhav. मित्रांनो, आज ब्लॉग बनवण्याचं विशेष कारण म्हणजे आज आपण जातोय आपण समिर शहा वेल्डिंग वर्कशॉप इथे. मित्रांनो, खूप कमेंट येत होत्या मला की आपण वर्कशॉपला व्हिजिट करा, वर्कशॉपला व्हिजिट करा. आपण जातो आता समीर वर्कशॉप इथे. तर मित्रांनो, किती बँडच्या गाड्यांचं काम चालू आहे तिथे आपण जाऊ आणि पाहू. तर ब्लॉग कंटिन्यू पूर्ण पाहत राहा. चला मित्रांनो, आपण आलेलो आहे समिर शहा वेल्डिंग वर्कशॉप इथे. मित्रांनो, आपण आलो होतो समिर शहा वर्कशॉपला, आपल्या अण्णाज बँडचं गोडाऊन आहे मित्रांनो हे. तर आपण जाऊ, काम कुठेपर्यंत आलेलं आहे पाहूतच. बघू शकतात काम आता चालूच आहे प्लॅटफॉर्मचे गाडीचं. आपल्या इकडे समीर दादा.
Hi guys.
मित्रांनो, जोरात काम चालू आहे, पाहू शकता तुम्ही. मटेरियल पण आलेलं आहे गाड्यांचं. समीर दादा, कोणत्या गाडीचं काम आहे?
हे अन्नाज बँडचं आहे, त्याची केची आहे, ते उभे पाईप आहे, अन्नाज बँड केची आहे.
मित्रांनो, स- मोठा एकदम जोरात नियोजन आहे यावेळेस अन्नाज बँडचा. पाहू शकता तुम्ही, लांबी पण खूप आहे गाडीची आणि कैची पण पाहू शकतात. किती इंची पाईपची कैची आहे?
चार दोन अडीच.
चार दोनची कैची आहे मित्रांनो.
चार दोन अडीच.
आणि हा पाईप पाहू शकता तुम्ही, कितना इंच का आहे पाईप आहे?
आठ.
आठ इंच का पाईप आहे मित्रांनो, म्हणजे आठ इंचचा पाईप आहे तो. तर काही विषय नाही. आणि ही कोणती गाडी आहे?
स्वर संगीत.
मित्रांनो, ही स्वर संगीत बँडचं काम चालू आहे. गा- गाडी कालच नवी शोरूम गाडी आलेली आहे मित्रांनो. तर लवकरच ती गाडीचं पण काम एकदम जोरात चालू होणार आहे.
स्वर संगीत ताराबाद.
ताराबादची गाडी काल गेलो होतो आपण शोरूमला, तसंच ती गाडी आता येईलच लवकरच. अजून अं, कोणती गाडी अपडेट आहे समीर दादा?
अपडेटला कॅशो बँड नामपूर आणि प्लस महाराजा पाटणे, सप्तशृंगी आरायची गेली.
मित्रांनो, सप्तशृंगी गाडीची बँड बँडची गाडी होती, ती पण अपडेट झालेली आहे, ती गेली आता.
अपडेट होऊन.
तर आता या चार गाड्यांचं काम आहे आता लगेच.
राधे बँड ब्रह्मणगाव.
राधे बँड पण आहे. तर भरपूर गाड्या.
ही गाडी तिथेच उभी आहे
कोणती शेजारी लावली आहे का?
राधेची हा.
मित्रांनो, अजून एक बँडची गाडी ती बाजूला लावलेली आहे. तिथे काम अ, अडचण होऊन जायचे, त्याच्यामुळे ती साईडला लावलेली ती गाडी. तर काही विषय नाही. अजून अपडेट लवकर येतच जाईल मित्रांनो. तसं काय का नाही मला कमेंट करून सांगा, अजून कोणत्या गाडीचे अपडेट पाहिजे तुम्हाला. तर अन्नाज बँडचे पण लवकरच अपडेट येईलच. तर पाहू शकतात काम जोरात चालू आहे. तरी
अन्नाज बँड मध्ये धमाकाच होणार.
अण्णाज बँडचं मित्रांनो जोरात नियोजन आहे यावेळेस. तर ब्लॉग कसा आला काय आणि शंभर टक्के कमेंट करा.
माल माल बेकार माल लावणार आहे त्या यावर्षी.
मित्रांनो, मोठं नियोजन आहे, जसं सांगितलं मी, गाडीचं मोठं नियोजन राहणार आहे. तर चला आपण आता भेटू पुढे. ब्लॉग कसा आला काय आणि शंभर टक्के कमेंट करा. चला.